Raj education YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार. नागपूर इथे दिनांक तेवीस मार्च दोन हजार पंचवीसला स्वर्गीय कवी अनंतराव बावणे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ भोई गौरव मासिक नागपूरद्वारे जागतिक महिला दिनानिमित्त काव्य वाचन स्पर्धा Doctor Ambedkar conference hall, Urvela colony, Chhatrapati Chowk, Wardha road, Nagpur येथे आयोजित केले गेले आहे. नागपुरातील, विदर्भातील, नागपूर परिसरातील नवोदित कवी आणि जे प्रसिद्ध कवी आहेत त्यांना एक व्यासपीठ भोई गौरव मासिक यांचेतर्फे उपलब्ध करून देण्यात येत आहे आणि त्यासाठीची ही काव्यवाचन स्पर्धा स्वर्गीय कवी अनंतराव बावणे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून आयोजित केली गेली आहे. तर भोई गौरव मासिकचे संपादक चंद्रकांत लोणारे यांच्याकडे दिनांक दहा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत ज्या कवींना यामध्ये सहभागी व्हायचे आहे त्यांनी त्यांचे अर्ज स्क्रीनवर दिसत असलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावर आपले नाव नोंदवावे आणि या काव्यवाचन स्पर्धेमध्ये सहभागी व्हावे. स्पर्धेचे नियम स्क्रीनवर आपल्याला दिसत आहेत आणि नागपूर परिसरातील वेगवेगळ्या शहरातील नवोदित कवींना यामध्ये सहभागी होण्यासाठी स्क्रीनवर दिसत असलेल्या नियमाचे वाचन आपल्याला करता येईल. ही काव्यवाचन स्पर्धा सर्वांसाठी खुली आहे आणि जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने ही काव्यवाचन स्पर्धा होत असल्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी सहभाग नोंदवावा. ही स्पर्धा हिंदी, मराठी या दोन्ही भाषेमध्ये आपल्याला आपली कविता सादर करता येईल. प्रथम, द्वितीय, तृतीय आणि तीन उत्तेजनार्थ पारितोषिक देऊन कवींचा सन्मान करण्यात येणार आहे. तेव्हा जास्तीत जास्त कवींनी यामध्ये सहभागी व्हावे असे आवाहन भोई समाज मासिकाचे मुख्य संपादक चंद्रकांत लोणारे यांनी केले आहे. तर चला मग, दिनांक तेवीस मार्च दोन हजार पंचवीसला दुपारी दोन ते चार वेळेत स्वर्गीय कवी अनंतराव बावणे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ काव्यवाचन स्पर्धेत सहभागी होण्यासाठी.